बापानं पिकवली माझी शाळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा. रंग मातीचा दिसायला साधा भोळा, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा. ऊन पांघरलं पाटी नांगरली माझ्या बापानं, ऊन पांघरलं पाटी नांगरली माझ्या बापानं. फोड रडणारे गप्प बसले गा त्याच्या धाकानं, फोड रडणारे गप्प बसले गा त्याच्या धाकानं. पीक डुलायचं पीक डुलायचं घाम त्याचा पावसाळा, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा. पाठी अवताच्या गाठी सपनाच्या त्याच्या सदऱ्याला, पाठी अवताच्या गाठी सपनाच्या त्याच्या सदऱ्याला. कुणबी जातीचा वास मातीचा लाज मोगऱ्याला, कुणबी जातीचा वास मातीचा लाज मोगऱ्याला. जग दगडाच्या माया नाही पावसाला, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा. पीक करपत पाणी झिरपत त्याच्या पापणेच, पीक करपत पाणी झिरपत त्याच्या पापणेच. भाऊ बारशाला झालं तेराव पीक कापणेच, भाऊ बारशाला झालं तेराव पीक कापणेच. गोड गळ्याला गोड गळ्याला कितीक काटेरी माळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा. शेवटचं कडवं राहिलंय. आजच्या या राज्यस्तरीय तिफन कविता महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. किती अडवल्या किती तुडवल्या चोची बगळ्याच्या, किती अडवल्या किती तुडवल्या चोची बगळ्याच्या. किती जखमार त्यानं लपवल्या खाली ठिगळाच्या, किती जखमार त्यानं लपवल्या खाली ठिगळाच्या. विठू राबून विठू राबून राबून झालाय काळा, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा. धन्यवाद. आ,